तुमच्या आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा तुम्ही स्वतःला विचारता, मी हे कोणासाठी करतोय? मी कोणाला खुश ठेवतोय? मग अचानक जाणवतं की आयुष्यातल्या अनेक गोष्टींना आपण महत्त्व देतो, पण त्या गोष्टींचं आपल्या जीवनात काहीच मूल्य नसतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत त्या 15 गोष्टींबद्दल ज्यांच्याकडे आयुष्यात कधीच कधीच लक्ष द्यायचं नाही, कारण त्यांच्याकडे लक्ष दिलं की तुम्ही हरता आणि दुर्लक्ष केलं की तुम्ही जिंकता. लोक आपल्यावर का हसतात? लोक हसतात कारण त्यांच्याकडे करण्यासारखं काही महान नसतं. तुम्ही काहीतरी करत आहात म्हणून ते हसतात. आणि आठवा, तुमच्यावर हसणारे लोक उद्या तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. लोक आपल्याबद्दल काय विचार करतात, तुमच्याबद्दल लोक काय विचार करतात यावर तुमचं आयुष्य कधीच उभं नसतं. तुमची वास्तविकता तुमच्या विचारांनी बनते, दुसऱ्यांच्या मतांनी नाही. लोक किती नावे ठेवतात? जे लोक नावे ठेवतात ते नाव कमवू शकत नाही. दुसऱ्यांची बदनामी करणं ही त्यांची क्षमता आहे आणि स्वतःचं आयुष्य घडवणं ही तुमची क्षमता आहे. लोक कोणत्या नजरेने बघतात? नजर बदलणं त्यांच्या हातात आहे, पण दिशा बदलणं तुमच्या हातात आहे. लोक तोंडावर किती गोड बोलतात. गोड बोलणारे सगळेच आपले नसतात आणि कठोर बोलणारे सगळेच वाईट नसतात. शब्द गोड असले तरी हेतू कडू असू शकतो. सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न. तुम्ही जगातल्या सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही, पण स्वतःला खुश ठेवणं नक्कीच शक्य आहे. पराजयाची भीती. अपयश ही हार नाही, ती पुढच्या यशाची रिहर्सल आहे. डरपोक लोक भीतीकडे पाहतात, धैर्यवान लोक उद्दिष्टांकडे. इतरांच्या मिळकतीशी तुलना. तुलना तुमचं सुख चोरून घेते. तुमची रेस तुमचीच आहे, दुसऱ्यांच्या धावण्याने तुमचा वेग बदलत नाही. गेल्या चुकांवर अडकून राहणं. चुका म्हणजे भूतकाळाचा एक धडा, त्यात अडकून बसणं म्हणजे भविष्य गमावणं. सगळ्यांना आपलं स्पष्टीकरण देणं. तुम्ही जे आहात ते आहात. तुमचं स्पष्टीकरण फक्त तुम्हाला महत्त्व असणाऱ्या लोकांनाच द्या. काही लोकांच्या तुच्छतेला मनावर घेणं. ज्यांना स्वतःचं आयुष्य समजत नाही ते तुम्हाला काय समजणार? तुमची किंमत त्यांना कधीच कळणार नाही. इतरांचं बोलणं सतत मनात ठेवणं. मनात साठवण्यासारख्या गोष्टी म्हणजे स्वप्न, दुसऱ्यांचे शब्द नव्हेत. मनातली नकारात्मकता. मन नकारात्मक ठेवलं तर आयुष्य अंधारलेलं दिसतं. मन सकारात्मक ठेवलं तर सगळं उजळून निघतं. परिपूर्ण होण्याचा वेडसर प्रयत्न. परिपूर्णता ही कल्पना आहे, पण प्रगती ही वास्तव आहे. जग तुमच्याबद्दल काय विचार करतं यावर जास्त लक्ष देणं. जग बदलतं, मत बदलतात, लोक बदलतात, पण तुमचं ध्येय, तुमची मेहनत आणि तुमचा मार्ग हे तीन कधीच बदलू नका. मंडळी, जीवन खूप छोटं आहे, त्यात तुम्ही कोण काय म्हणेल यावर वेळ वाया घालवू नका. ज्या गोष्टी तुमचं आयुष्य बदलतात त्यांना महत्त्व द्या. ज्या गोष्टी तुम्हाला मागे खेचतात त्यांना सोडून द्या. श्रीकृष्णाचे 5 उपदेश जे दुःखाने भरलेल्या आयुष्यात आणेल आशेचं किरण, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.